आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज लाईव्ह.
वाढदिवसाचा अनावश्यक खर्च टाळून शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी साहित्य वाटप. सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष शरद बांदल यांनी आपल्या वाढदिवसाचा अनावश्यक खर्च टाळून हिरडस मावळ दुर्गम भागातील शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी साहित्य वाटप करण्यात आले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साळुंगड, राजिवडी, कुंड, शिळिंब या शाळेतील पन्नास विद्यार्थ्यांना वही, कंपास, चित्रकला साहित्य असे शालेय उपयोगी साहित्य देण्यात आले. वाढदिवसानिमित्त अनावश्यक खर्च करू नये, त्यापेक्षा आपल्या हातून समाज उपयोगी कार्य करावे, समाजाची सेवा करावी, गरजू गरीब विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी साहित्य द्यावे, तसेच एखाद्या गरीब कुटुंबाला मदतीचा हातभार लावावा, त्यानिमित्त आपल्या हातून समाजाची सेवा घडली जाईल, असा संदेश वाढदिवसानिमित्त तरुण पिढीला शरद बांदल यांनी दिला. या शालेय उपयोगी साहित्य वाटप कार्यक्रम प्रसंगी शरद बांदल, अरुण राचिवडे, सुरेश बांदल, संदीप दूरकर, प्रदीप दूरकर, दीपक पारठे, भगवान बांदल, कमलेश मळेकर, सुवर्णा दूरकर, अनंता दूरकर यांच्यासह शाळेतील शिक्षक, विद्यार्थी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. स्वराज लाईव्हसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी तथा उपसंपादक दीपक पारठे, भोर, पुणे.